मित्रांनो नमस्कार, मी संदीप आगाव. तर मित्रांनो, आपण प्युअर गावरान कुक्कुटपालनावरती काम करतोय. तर आपल्या पक्षाला आज तिसरा दिवस आहे. आज संध्याकाळचे जवळजवळ 10 वाजलेत आणि थंडी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर कसं मॅनेजमेंट केलं आहे काय थोडक्यात सांगतो, ते समजून घ्या. तर आपण जे आपला फार्म आहे, तर फार्मच्या आतमध्ये आपण हे सर्कल केलेले आहेत. हे जे सर्कल आहे, बरेच जण म्हणत होते हे कशाचं आहे, तर हे आपला जो पत्र्याचा ढापा असतो त्याचा आहे. 2 फुटाचा ढापा आपण घेऊन त्याच्यामध्ये हे केलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये नाही का आपण प्लेट ठेवून त्यावरती बल्ब लावले. तर कशा पद्धतीनं, तर हे अशा पद्धतीने बल्ब लावले जेणेकरून उष्णता चांगली राहील म्हणून आपण हे अशा पद्धतीने लावले. आणि पक्षी याच्यामध्ये व्यवस्थित राहतात. आणि त्याच्यानंतर ही रग बघू शकता, ही रग टाकेली जेणेकरून काय होईल की पक्ष्यांना ऊब लागणार, सॉरी ऊब चांगली लागल आणि थंड लागणार नाही. आणि चारही बाजूनं पॅक आहे, पूर्ण पॅक बंद दिसेल आहे. हे बघा, त्या मागच्या साईडला पण आहे, त्या वरच्या साईडला आहे, ह्या साईडला पण बारदान आहे, ह्या साईडला पण आहे आणि ही झाली या साईडला पण थोडीशी गोळ आहे फक्त, बाकी सगळं. कारण थोडंसं जर गरम जास्त होईल म्हणून त्या कोपऱ्यातून वरून निघून जाईल, त्यासाठी वरची साईड थोडी थोडी बाकीचं हे म्हणजे थोडीशी हवा येईल आतमध्ये म्हणून पूर्ण पॅक बंद नाही केलं. तर अशा पद्धतीने नियोजन केलं आहे. आणि पक्ष्यांना खाद्याचे भांडे आज आपण ठेवले. हे खाद्याचे भांडे ते बघू शकता, हे खाद्याचे भांडे आणि पाण्याचे भांडे पण ठेवले. तर दोन दोन ठेवलेत, वाढायचे, पण जसं स्टेप बाय स्टेप आपण चालू त्या पद्धतीने आपण करणार आहे. आणि जे राहिलं मेडिसिनचा विषय, तर आज तिसरा दिवस आहे. आपण 4 दिवसानंतर डायरेक्ट लस मारणार आहे. आणि पाणी जे द्यायचं आहे प्यायला त्याला मेडिसिनचं, तर काही प्रॉब्लेम वाटला तर, सर्दी वाटली तर किंवा काही वाटलं तर गरज पडेल तसं मेडिसिन देणार आहे. आपण पूर्ण मेडिसिन देणार नाही, फक्त लसीकरण टाईम टू टाईम प्रॉपर पद्धतीने आपण ते करू शकतो, पण बाकी मेडिसिन आपण जास्त प्रमाणात नाही. जर समजा आपल्या पक्षाला प्रॉब्लेम आलाच किंवा काही प्रॉब्लेम वाटलाच, त्या टायमाला सर्दीला काय द्यायचं किंवा कोणत्या कशाला काय द्यायचं त्या टायमाला आपण देऊ शकतो. पण सध्या आपण मेडिसिन देत नाही. प्रॉपर पद्धतीने आपण त्यांना ॲक्वाचं पाणी म्हणजे जे सॅनिटाईज केलेलं असतं पाणी ते आपण वापरू शकतो, किंवा फिल्टरचं काही पाणी असेल ते वापरू शकतो, पण बाकीचं पाणी नाही. आणि जे रेग्युलर पाणी आहे आपलं तेच पाणी द्यायचं. त्याच्यामध्ये क्षारचं प्रमाण बघायचं किती आहे, आणि जर व्यवस्थित नसेल pH check करायचा, pH जर चांगला असेल तर त्या पद्धतीने पाणी देऊ शकता. काही अडचण असेल तर कमेंट करत चला. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण सेटअप आहे. आज तिसरा दिवस आहे, व्यवस्थित असं आपण डेव्हलप म्हणजे आपलं फार्मचं चालू आहे. एक महिनाभर कंटिन्यू माहिती सांगणार आहे आणि याच्यातून तुम्हाला 100% फायदा होणार आहे. कोणाला पक्षी पाहिजे असेल गावरांचे आणि कोणाला जर फार्म तयार करायचा असेल, एक दिवसाचा महिन्याचा पक्षी आपण प्रोव्हाइड करतो. कोणाला काय माहिती वगैरे किंवा काय पाहिजे असेल तर फॉलो करून ठेवा आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती तुम्हाला भेटेल. काही अडचण असेल तर कमेंट करा. धन्यवाद.